ठाणे स्टेशन परिसरातील बेशिस्त रिक्षा चालकांना शिस्त लावण्यासाठी ठाणे प्रादेशिक परिवहन विभाग आणि वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्यानं प्रवाशांना सुखद अनुभव येत असून बेशिस्त रिक्षा चालकांना मात्र चाप बसलाय. प्रवासी सांगेल तिथे भाडे घेऊन जाणं रिक्षा चालकांना बंधनकारक असेल. भाडं नाकारल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर विनयकुमार राठोड यांनी दिलाय. आमदार निरंजन डावखरे यांनी बेशिस्त रिक्षा चालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार प्रादेशिक परिवहन अधिकारी, वाहतूक विभाग, पोलीस अधिकारी आणि रिक्षाचालक युनियनच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रवाशांच्या हिताची नियमावली तयार करण्यात आली आहे. त्याचं पालन रिक्षाचालकांनी करावं अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून रोज सुमारे सहा लाखाहून अधिक प्रवासी रेल्वेनं प्रवास करतात. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी प्रवासी मोठ्या प्रमाणावर रिक्षेचा वापर करतात. याचा गैरफायदा घेत बहुतांश रिक्षाचालक अडले अडकलेल्या प्रवाशांच्या मजबुरीचा फायदा घेत मनमानी भाडं आकारतात. जवळचं भाडं नाकारतात. मीटरप्रमाणे भाडं न घेता जास्त भाडं वसूल करतात. नियमांपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक करतात. वाहतूक विभागानं ठरवून दिलेल्या रांगेत उभं न राहता रांगेच्या बाहेर रिक्षा उभी करून स्थानकामधून आवाज देऊन प्रवासी घेऊन जातात. या सर्व प्रकाराला आता चाप लावण्यात आलाय.
काय नेमकं काय?
हा शिस्त लावायचा प्रयत्न असं केला आहे एम एल पाटील साहेब अं, मॅडम आणि जी सी बी राठोड साहेब आणि चौधरी साहेब आणि अं, इथले अं, ठाणे अंमलदार त्यांनी अशी शिस्त चालू केली, पॅसेंजरला व्यवस्थित रिक्षा भेटली पाहिजे आणि रिक्षावाल्यांना बी शिस्त लागली पाहिजे. तर आज आय टीची आणि ट्रॅफिकवाल्याची दोन्ही माणसं इथे उभी आहेत आणि शिस्त रिक्षाला लागते आहे. पण एवढंच I T येताना काय होतं, ते प्रमाणित रिक्षावाले असतात ते यायला आतपर्यंत घाबरतात. कमी कमी चार रिक्षा लोकांना रिक्षा बी भेटत नाही बघा, एवढी लाईन लागली. आणि आज एवढं असं झालेलं आहे तर पाणी त्याला पाहिजे पाणी दिलेलं आहे, त्यामुळे रिक्षा कमी आहे. मग त्याच्यामुळे आज शिस्त ट्रॅफिकवाले आणि युनियनची माणसं बी उभी आहेत तिथे सकाळपासून ते लोक हेल्प करतात. पण आम्ही युनियनची रिक्षा इथे एकही लावून दिली नाही. जोपर्यंत आम्हाला जी सी बी साहेब आणि हेमंत पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही आमची मीरा भाईंदर लाईन आणि बाकीची लाईन दोन लाईन आहेत ते बंद केलं, तोपर्यंत आम्ही रिक्षा लावणार नाही. पण आम्ही हेल्प लाईनला करत नाही.